चलो, येते मी पण. चलो मम्मी, बाय बाय, येते मी.
बाय.
आपल्या आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी काहीशी झालेली आहे, थोडीशी गडबडीमध्येच झाली आहे. आम्ही आता जस्ट खाली निघालेलो आहोत, मी आणि Mayur.
Hello everyone, welcome back to new vlog. आज थोडीशी गडबडच चालू आहे, कारण की आज थोडंसं बाहेर जायचं आहे मला, म्हणजे मी निघालेच आहे जस्ट, कारण की आज आम्हाला 4 वाजता लग्नाला पण जायचं आहे का. आणि हे ऑफिसला निघालेत, घरी मावशी काका पण आलेत. मग काका आणि भैया सकाळी गेले, थोडंसं त्यांचं काम होतं तिकडे, आणि मयूर निघालेत ऑफिसला आणि मी पण थोडंसं बाहेर चालले. माझं ब्लाऊज वगैरे स्टिच केलेलं घेऊन यायचं, कारण की रात्री लग्नाला जायचं त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर सकाळी नाश्ता पण झाला आहे आणि स्वयंपाक चालू आहे. मम्मी आणि मावशी वगैरे स्वयंपाक बनवते. मग आम्ही पटकन जाऊन ब्लाऊज वगैरे घेऊन येतो.
मी ब्लाऊज वगैरे घेतले, मला मयूरने तिथे ड्रॉप केलं होतं आणि आता मी ॲटोनं रिटर्न जाते, कारण की मयूर तिथून पुढे ऑफिसला गेले आणि मला रिटर्न जायचं होतं, म्हणून मी पटकन अशी ओला बुक केली, म्हणजे ॲटो बुक केली आणि रिटर्न आले.
जस्ट खाली आले, ॲटोनं आले म्हणजे मी, कारण की यांनी मला जाताना स्कूटीवर सोडलं होतं. मग रिटर्न येताना ॲटोनं आले आणि विहाला मी घरीच ठेवून आले होते, त्यामुळे पटकन असं जाऊन आले. आणि येताना माझे ब्लाऊज साडी पण घेऊन आले, कारण की आज जायचं लग्नाला, जसं की मी तुम्हाला सकाळी सांगितलं. मग त्याच्यासाठी मला साडी ब्लाऊज लागणार होतं, म्हणून मी अर्जंटमध्ये जाऊन घेऊन आले. आता इथे लिफ्टचा वेट करते आहे. I hope Vihaan उठलेला नसेल. तसं मम्मी वगैरे आहे घरी, पण स्टील त्याला माझी सवय झाली आहे.
विहान उठलेला आवाज येतोय, म्हणजे विहान ऑलरेडी उठून खेळत बसलाय. एक ताससुद्धा विहान झोपत नाहीये. चला मग बघू आता विहान मला बघून कसा रिॲक्ट करतो. पण इकडे डोरच कोण ओपन करण्यात आलं लवकर, कुठे गेले सगळे काय माहिती. दरवाजा उघडा, कोणी आहे का?
अंग झाली.
आवाज दिसली की तिथं.
आहा. हे चूचू.
आले म्हणजे दिसते की चालू आहे.
हा. चूचू.
चुचू ते, चुचू ते.
कोण आलाय? उठला आता, उठलाय का?
आता उठलंय थोडं.
हा.
झालं उठून तास होत आले सुट्टी. तास झालं.
आम्ही गेलो की लगेच उठला का?
लगेच उठला.
कामात असलाय.
कुठलं?
लगेच उठतोय.
लगेच उठला का नाही शंभू? तू गेली, तू गेली की अर्धा तासातच उठला. माझं म्हणणं अर्धा तास झाला असेल. मग मी आली, मी गेली, उठला.
का बरं लगे उठला त्याने?
जेवण.
आम्ही 2:45 वाजले होते, आता तुम्ही येताय, मग तुम्ही येताय.
आणि इथे आम्ही मस्त असे सगळे रेडी होऊन निघालो होतो लग्नासाठी. आम्हाला निघायचं होतं 4 वाजता, आम्हाला निघायला झाले 5. त्यामुळे फोटो तर एक पण काढता आला नाही. पटकन असं खाली उतरलो आणि 2 गाड्या होत्या, त्यामुळे अर्धी लोकं त्या गाडीत बसले, अर्धी लोकं या गाडीत बसलो आणि पटकन म्हटलं निघावं, कारण की आणखी थोडा लेट झाला तर लग्न पण सापडणार नाहीत. कारण की लग्न थोडीशी दूर होती, म्हणजे जायला आम्हाला जवळपास 1 तास लागणार होता. त्यामुळे पटकन आम्ही म्हटलं जावं, फोटो वगैरे काढत बसलो तर मग खूप वेळ होऊन जायचा, म्हणून पटकन असं आम्ही निघालो.
जेणेकरून असा भव्य दिव्य सोहळा जो आहे तो सगळ्यांना नीट व्यवस्थितपणे पाहता येईल.
हे बघ माऊ माऊ, हे बघ माऊ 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 माऊ. बरं.
आम्ही लग्नाला वेळेतच पोचलो, पण लग्नच काही वेळेत लागली नाहीत. लग्नाला जवळजवळ संध्याकाळच झाली होती, म्हणजे 7 तर वाजलेच होते. लग्न होती 6:15ची. इथे नवरा नवरीची छानशी अशी एंट्री झाली होती. मस्त मस्त असं सॉन्ग, मस्त अशी एंट्री झाली. नवरा नवरीनंतर स्टेजवर गेले होते. स्टेज पण खूप छान सजवलेलं होतं. बाकी कोणालाही स्टेजवर एंट्री दिली नाही, फक्त तो नवरा नवरीचा क्षण होता तो त्यांनाच एन्जॉय करू दिला. त्याच्यानंतर फक्त नवरा नवरी वरती स्टेजवरती गेले, मस्त असे फोटो व्हिडिओज कॅप्चर करत गेले आणि त्याच्यानंतर आपल्या मंगलाष्टिका चालू झाल्या. आणि नेहमीप्रमाणे विहानला कुठे बाहेर गेली का त्याचा झोपायचा टाईम असतो घरी, तर तो झोपत नाही आणि बाहेर गेले की त्याला झोप होते. त्यामुळे त्याला सारखं एकसारखं हातावरती फिरून फिरून झोपवलं होतं. एवढ्या सगळ्या आवाजात पण विहान शांत झोपला होता. एवढा शांत झोपला होता की तो डायरेक्ट लग्न झाल्यावरच उठला.
चैतन्यं सुमनं मनं मनमनं मानं मनं वामनं विश्वासारसरं सरं सरसरं सारं सरं वासरं मायाजालधवं धवं धवधवं धावं धनं वामनं विश्वासारसरं सरं सरसरं सारं सरं माधवं वधुवर्यो शुभं भवतु सावधान.
शुभमंगल सावधान. मंगल लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
वधुवर्यो शुभं भवतु सावधान. वाजंत्री शुभमंगल
लग्न अशी छानशी अशी पार पडली. त्याच्यानंतर स्टेजवर लगेचच नवरा नवरीचा शूट वगैरे चालू झाला होता आणि बाकीचे लोक खालीच बसले होते. ते दुसऱ्या साईडला जेवणाचा गोंधळ उठला होता, कारण की सगळ्यांना घरी जायचं असतं लवकरच. त्यामुळे पटपट लोक लग्न लागली की उठून जेवायला गेले सगळे. पहिले जेंट्स लोक जेवायला गेले होते, त्याच्यानंतर लेडीज लोक जेवणार होते. त्यामुळे एक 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 लोक चालली होती जेवणासाठी. आम्ही थोडा वेळ बसलो, कारण की विहान पण झोपला होता. म्हटलं थोडासा विहान उठला की मग जाऊ. तो मम्मीला बोलले तोपर्यंत तू विहानला घे आणि तो झोपला तोपर्यंत मी रुखवत बघून येते आणि माझ्या सगळ्या YouTube फॅमिलीला पण दाखवते. खूप छान होती, खूप छान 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 असे बाहुले, ताटं, प्लेटा, त्याच्यानंतर डिनर सेट होते. खूप छान छान अशी नारी होती आणि म्हटलं चला बघून यावं ते पण आपण. तिथे पण खूप गर्दी झाली होती बघायसाठी. म्हटलं पण तेवढ्यातून थोडासा रेकॉर्ड केला व्हिडिओ. साड्या वगैरे खूप छान अशा पॅकिंग वगैरे वगैरे केलेल्या होत्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. त्याच्यानंतर हे बँगलचा सेट होता आणि मिडलमध्ये पण काही काही टोकरीवरून असं खाऊ वगैरे ठेवलेला होता. रुखवत सामान खूप छान होतं. त्याच्यानंतर म्हटलं चला सगळ्यांना भेटावं. खूप सगळे लोक मला भेटली, काही काही लोक माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून भेटली. म्हणजे त्यांनी मला विचारलं की आम्ही तुला कुठेतरी पाहिलं आहे, पण त्यांच्याही लक्षात येणं आणि माझ्याही लक्षात येणं की त्यांनी मला कुठे पाहिले. मग त्यांनी मला सांगितले तुझे व्लॉग आम्ही बघतो, आम्ही विहानला बघतो, विहान खूप छान आहे. हे सगळं ऐकून खूप छान वाटलं. म्हणजे मी जे व्लॉग रेकॉर्ड करते, एडिट करते, ते खूप लोक बघतात आणि त्याच्यापेक्षा जास्त आनंद काय होऊ शकतो. तर असंच लोकांना कनेक्ट व्हायला मलाही खूप आवडतं. खूप जणं भेटले की त्यांनी मोस्टली मला माझ्या यूट्यूबच्या याच्यातूनच पाहिलं होतं, कारण की समोर समोर तर फारसं काही आपलं भेटणं होत नाही. मग त्याच्या माध्यमातून का असेना पण खूप लोकांशी माझ्या नवनवीन ओळख झाल्या. आणि जे कोणी माझे व्लॉग बघतात आहे त्यांनी नक्कीच इथून पुढे पण माझे व्लॉग नक्की बघा. आणि ज्यांनी कधी माझे व्लॉग पाहिले नाहीत, प्लीज तुम्ही माझे व्लॉग डेली पहा. मी रेसिपीचे व्हिडिओज पण शेअर करते. आणि जर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि आले आलं का विहानचा इथे खेळ चालू होता. विहान येतानाच गाडीमध्ये झोपला होता. आला की त्याला पटकन खाऊ चारला. त्याच्यानंतर तो मस्त असा फ्रेश झाला आणि आम्ही त्याला जे टाळ आणले होते त्याच्यासोबत तो खेळत बसला होता.